नमस्कार सर्वांना. हा व्हिडिओ थोडा लेट झाला. हा व्हिडिओ आहे 21 डिसेंबरचा. 21 डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला गेला. 21 डिसेंबर रोजी संयुक्त राष्ट्रांनी घोषित केल्यानुसार जगभरातील लाखो लोकांनी ध्यानाचा लाभ घेतला. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे मीही ठिकठिकाणी जाऊन लोकांना ध्यानाचे फायदे सांगून ठिकठिकाणी लोकांचे ध्यान घेतले आहे. लोकांना आधी ध्यानाचं महत्त्व सांगण्यात आलं. आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यानाची खूप गरज आहे. आपल्या डोक्यात येणारे निगेटिव्ह विचार, ताणतणाव, पेशीपेशीमध्ये दडलेला ताणतणाव घालवण्यासाठी ध्यान हे केलेच पाहिजे. मी खूप भाग्यवान आहे. माझे गुरु श्री श्री रविशंकरजी यांच्यामुळं मला हे सर्व शिकायला मिळालं. त्यामुळं माझ्या जीवनामध्ये खूप बदल झाले आणि मला जे मिळालं ते मी समाजाला देण्याचा प्रयत्न करते. ध्यान म्हणजे एकाग्रता नाही. एकाग्रतामध्ये प्रयत्न असते, तर ध्यानामध्ये रिलॅक्सेशन आहे, विश्राम आहे. विश्राम म्हणजेच ध्यान आणि एकाग्रता ही ध्यानानंतरचा रिझल्ट आहे. आफ्टर मेडिटेशन is result एकाग्रता आहे. ध्यान म्हणजे विश्राम, आपल्या मनाला हळुवारपणे हाताळणे. ध्यानामुळे आपल्याला खूप फायदे होतात. तुमचे ताणतणाव निघून जातात, शरीर मजबूत होते, बुद्धी तीक्ष्ण होते, मनात प्रसन्नता येते, चित्त प्रफुल्लित होतं आहे, तुमचा व्यवहार बदलतो लोकांशी, समाजाकडे बघण्याचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन येतो, ताणतणाव निघून जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी तुम्ही आतून प्रसन्न असता त्यावेळी ईश्वराची प्राप्ती होते, ईश्वराला जवळ तुम्ही अनुभवता. ध्यान करण्यासाठी काही खूप काय कष्ट करावे लागत नाहीत किंवा खूप त्याचे नियम नाहीत. फक्त 3 नियम आहेत. पहिला नियम आहे, मी कुणी नाही. असं समजा की 10 मिनटं मी कुणीही नाही. मी मुलगा नाही, मी मुलगी नाही, मी बालक नाही, मी वृद्ध नाही, मी तरुण नाही, कुणीही नाही. मी गरीब नाही, श्रीमंत नाही, मी कुठल्याही पोस्टवर नाही, मी कुणीही नाही. मी कुणी नाही समजाल तर शांत होईल, मन शांत होईल. दुसरा नियम आहे की मी काही करणार नाही. 10 मिनटं मी काही करणार नाही. आणि तिसरा नियम आहे की मला काहीसुद्धा नको, अप्रयत्न. अप्रयत्न, अकिंचन आणि अचाह. मी कुणी नाही, अकिंचन, मी काही करणार नाही, अप्रयत्न आणि मला काही नको, अचाह. ध्यानामुळे भरपूर लाभ होतात. ध्यान म्हणजे मनाला कंट्रोल करणे नव्हे, तर ध्यान म्हणजे मनाचा विकास. जसे आनंद होतो तेव्हा आतून काहीतरी आपल्याला विस्तारल्यासारखं वाटतं आणि जेव्हा दुःख होतं त्यावेळी आतून संकुचित झाल्यासारखं होतं. हे विस्तारणं आणि संकुचित काय आहे हे बघणं म्हणजेच ध्यान. स्वतःला बाहेरच्या दृश्यावरून आतमध्ये आणणं, स्वतःमध्ये आणणं, मनाला स्वतःमध्ये आणणं म्हणजेच ध्यान होय.
आणि हे करत असताना वेगवेगळे विचार येतील. सुरुवातीला चांगले विचार येतील, वाईट विचार येतील. सगळ्यांचा स्वीकार करायचा. चांगल्याचाही स्वीकार करायचा, वाईटचाही स्वीकार करायचं, वाईटचाही स्वीकार करायचा. कारण वाईट विचारांना ज्यावेळी तुम्ही प्रत्युत्तर द्याल त्यावेळी त्यांची शक्ती वाढत जाते आणि त्यावेळी ध्यान होत नाही. तर 10 मिनटं सगळ्यांचा स्वीकार करायचं आणि ज्यावेळी तुम्ही हे सगळं स्वीकार कराल त्यावेळी निगेटिव्ह विचार हळूहळू हळू कमी होतील आणि 10-15 मिनटं तुमचं चांगलं ध्यान होईल आणि मन प्रसन्न वाटेल, खूप छान वाटेल ज्यावेळी तुम्ही ध्यानातून बाहेर याल तेव्हा. जसे विचार येतील तशा भावनासुद्धा येतील, चांगल्या वाईट सगळ्यांचा स्वीकार करणं. स्वीकार करणं म्हणजेच ध्यान. आणि त्यांना स्वीकार करत करतच ते निघून जातील आणि आपल्याला खूप प्रसन्न वाटेल आतून. ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी मनातून निघून जातील त्यावेळी ताणतणाव कमी होईल, डोकं शांत होईल आणि एक नवीन जन्म झाल्यासारखं वाटेल. त्यावेळी दररोज हे मेडिटेशन केलंच पाहिजे. ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी एकमेव उपाय आहे, तो उपाय म्हणजे मेडिटेशन. सगळ्यांनी मेडिटेशन केलं पाहिजे. आणि हे मेडिटेशनचं महत्त्व कळाल्यामुळंच आज वर्ल्डमध्ये वर्ल्ड मेडिटेशन डे हा साजरा करण्यात आला आहे. आणि खरोखरच पूर्ण जगाला आता मेडिटेशनची खूप खूप गरज आहे. आता यूट्यूबवर सुद्धा मेडिटेशन अवेलेबल आहेत. यूट्यूबवर जाऊन सर्च करा मेडिटेशन बाय श्री श्री आणि डेली मेडिटेशन करा. तुमच्या दररोजच्या मेडिटेशनचा काय अनुभव आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. जय गुरुदेव.